हा.
हा त्रास किती दिवसापासून आहे काका?
हा.
किती दिवसापासून त्रास आहे म्हटलं?
माझं 10 वर्षापासून त्रास होता.
10 वर्ष यामध्ये. काय म्हटलं?
नमस्कार.
बसा.
येतो तो.
किती 10 वर्षापासून त्रास होता गुडघ्याचा?
10 वर्षापासून.
आता कसं चालतंय? चालून दाखवा बरं, चालून दाखवा थोडं मागं.
आता एकदम भारी चालू आहे.
हा, या इकडे आता माझ्याकडे. किती फरक पडला तुम्हाला?
90%.
90% बरं वाटलं. किती दिवसापासून त्रास होता?
10 वर्षापासून.
काय दवाखाने काय केले याच्या आधी?
भरपूर दवाखाने केले, काही फरक नाही.
काहीच फरक नाही. माझ्या का आता दुसरी ट्रीटमेंट आहे तुमची. किती बरं वाटलं स्वतः?
हां, आता 90% फरक पडला.
90% फरक पडला. पहिल्यांदा तुम्ही असे असे चालत होते ना एकटं एकटं, आता चांगलं बरं वाटलं.
एकदम बरं.
गाव काय तुमचं?
चाळीसगाव.
चाळीसगाव. नाव काय तुमचं पूर्ण?
वाल्मिक नाईक पाटील.
ओके. तर तुमच्या चाळीसगावच्या पेशंटसाठी काय सांगू शकता? तुम्हाला गुण कसा आला, काय कसं सांगू शकता?
जे आहे ते खरंच खरं सांगतो ते.
हा, मग काय सांगशील त्यांच्यासाठी? ते आपण व्हिडिओ काढून राहिलो ना, त्याच्या माध्यमातून त्यांना मेसेज जाईल असं.
चांगला आहे बा, 90% फरक पडला, एकदम 100% फरक पडतो तिथं असं.
ओके, ठीक आहे, धन्यवाद.